निमगाव म्हाळुंगी येथील महादेव पठारावरील जुन्या काळातील महादेव मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. सदर मंदिराचं भूमिपूजन चार सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन ग्रामपंचायत सदस्य विद्यमान सरपंच बापूसाहेब काळे यांच्या हस्ते करण्यात आले. सरपंच बापूसाहेब काळे यांच्या हस्ते पूजेला प्रारंभ करून पूजेचा विधी पार पाडल्यानंतर हरिभक्त पारायण भागवताचार्य कृष्णा महाराज नागे यांची या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा पार पडली. पंचक्रोशीतील भजनी मंडळाचा कार्यक्रमही पार पडला. या मंदिराचं वैशिष्ट्य सांगताना सरपंच बापूसाहेब काळे यांनी असं सांगितलंय की प्राचीन काळापासून हे मंदिर पूर्वजनांनी दगडांमध्ये बांधले होते. निमगाव म्हाळुंगी गावातील नागरिक पूर्वी बाजार आणण्यासाठी तळेगाव ढमढेरे गावाला सदर रस्त्याने जात असताना या मंदिरात येऊन बसत असत, असे वयोवृद्ध आजही सांगतात. अनेक वर्षापासून चौधरी कुटुंबियांच्या मालकी हक्कात असणारे हे मंदिर चौधरी परिवारातील स्वर्गीय सयाभाऊ सखाराम चौधरी यांच्या स्मरणार्थ श्रीमती रतनबाई सखाराम चौधरी, श्रीमती रंजनाबाई बापूसाहेब चौधरी, सर्जेराव सदाभाऊ चौधरी, बाळासाहेब सदाभाऊ चौधरी, बाजीराव सदाभाऊ चौधरी, शिवाजी सदाभाऊ चौधरी, श्रेयस मधुकर चौधरी तसेच स्वर्गीय रोहिदास मोहन चौधरी यांच्या स्मरणार्थ श्रीमती सुजाता रोहिदास चौधरी यांनी ही जमीन मंदिराच्या बांधकामासाठी दिली असल्याचं सरपंच बापूसाहेब काळे यांनी सांगितलंय. मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यक्रमास माजी आमदार सूर्यकांत पलांडे, पुण्यातील वडगाव शेरीचे माजी आमदार बापूसाहेब पठारे, माजी सभापती सीताबाई रणसिंग, पंचायत समिती सदस्य विजय रणसिंग, पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील वडघुले, जय शिंदे, शांताराम कटके, घोडगंगचे संचालक शिवाजी वडघुले, सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र शिवले, म्हसोबा शिक्षण प्रसार मंडळाचे उपाध्यक्ष सुदामराव चव्हाण, संचालक बबनराव रणदिवे, माजी सरपंच हनुमंत काळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.